नमस्कार, मी अश्विनी, मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. उन्हाळा एंडिंग आलेला आहे, आता कैऱ्यांचा सीझन आलेला आहे, आंबेसुद्धा बाजारात आलेले आहेत. पण जेवताना तोंडी लावण्यासाठी अशी ही कैरीची आपण आज चटणी बनवणार आहोत. जेवताना ज्यावेळेला भूक नसेल किंवा भाजी आमटी खाऊशी वाटत नसेल तर त्यावेळेला अशी चटपटीत आंबट गोड अशी ही चटणी तोंडी लावण्यासाठी बनवायची, खूप छान लागते. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर आता मी इथे एक कैरी घेतलेली आहे. तर आता ती स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि त्यानंतर या कैरीच्या साली काढून घ्यायची आहेत. झटपट ही चटणी होते. जेवणाच्या आधी अगदी 5 ते 10 मिनटं तुम्ही जर ही बनवून ठेवलीत तर खूप छान लागते. त्याचबरोबर ही चटणी फ्रीजमध्ये अगदी 2 दिवस व्यवस्थित टिकली जाते. आता याचे साली काढून झालेले आहेत. आता ही कैरी कट करून घेऊया. याची मधली कोय काढून घ्यायची आहे आणि बाकीचा सर्व गाभा काढून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि सुरीने मी या कोयीला लागलेले सुद्धा काढून घेते आणि यातली जी बाटा आहे किंवा कोय आहे ती टाकून देते. आणि अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन असे बारीक होतील. तर मिक्सरचं भांडं घेतलं आहे, कट केलेल्या कैरीच्या फोडी यामध्ये टाकून घेते. आता यामध्ये आपल्याला 2 मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत. तिखटानुसार तुमच्या तुम्ही मिरच्या घालू शकता. या मध्यम तिखट आहेत त्यामुळे मी 2 मिरच्या कट करून घेतल्या आहेत. तुम्ही जास्त तिखट असेल तर तुम्ही एकच मिरची घालू शकता. त्यानंतर 4 पाकळ्या लसणाच्या घेतलेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि चवीनुसार थोडासा गूळ घातलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचे. याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की कैरीला मूळचेच पाणी सुटले जाते, त्यामुळे अजिबात पाणी न घालता याचं असं बारीक वाटण करून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल पाणी न घालता सुद्धा छान असं वाटलं गेलेलं आहे आणि एकदम पेस्ट न करता आपल्याला थोडंसं दरदरीतच वाटून घ्यायचं आहे. आता याच्यावर फोडणी घालण्यासाठी मी इथे फोडणी पात्रामध्ये तेल घातलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी किंचितशी मोहरी घालून घेते, थोडंसं जिरं घालून घेते, त्याचबरोबर चिमूटभर हिंग घालून घेते. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत आणि ही मस्त अशी चरचरीत फोडणी यावरती घालून घ्यायची आहे.
आणि मिक्स करून घेऊया. तर तयार झालेली आहे जेवताना तोंडी लावण्यासाठी अगदी चटपटीत आंबट गोड तिखट अशी कैरीची चटणी. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा की कोण कोण अशा पद्धतीने कैरीची चटणी बनवतं. त्याचबरोबर या कैरीच्या चटणीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. शेजारील बेल घंटेवर प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या छान छान रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.
चलेल.
तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.